नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. काल आपण प्रेमाचा एक कॉन्ट्रॅक्ट या स्टोरीचा भाग एक पाहिला आहे. आज आपण भाग दोन पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. तू इथे काय करत आहे? रुद्रचा आवाज ऐकून कोपऱ्याला हात लावणारी आईशा घाबरली आणि रुद्रच्या डोळ्यात पाहण्यासाठी तिने वर पाहिलं तर रुद्र काही क्षण आईशाकडे पाहत राहिला. मग त्याने डोळे मिटले आणि आईशा शुद्धीवर आली आणि ती जमिनीवरून उठली आणि रुद्रकडे बघत म्हणाली, अहो मला यायचं नव्हतं पण. आईशा तिचं बोलणं पूर्ण करण्याआधीच रुद्र तिला अडवत म्हणाला, तू सर्वांसमोर फक्त माझी गर्लफ्रेंड आहेस आदिती, हे तू विसरली आहेस का की तू आता मला तुझा बॉयफ्रेंड मानायला लागली आहेस? आईशाला हे ऐकून उत्सुकता वाढली. बाहेरची गर्लफ्रेंड म्हणजे काय आहे? आईशा अजून काही विचार करण्याआधीच रुद्र बोलू लागला, तसं पण मी कसं विसरलो की तू बिकाऊ आहेस. माझ्या आईने तुला माझी गर्लफ्रेंड बनण्यासाठी दहा लाख रुपये दिले होते, परंतु माझ्या आईला तू आता आवडू लागली आहेस. मग आज मी तुला संपूर्ण मीडियासमोर अंगठी घालायला अंगठी घालणार आहे आणि काही दिवसांनी मी तुझ्याशी लग्न करेन आणि त्या बदल्यात तुला अजून पैसे हवे असतील तर मला कळव, मी तुला ते द्यायला तयार आहे. रुद्र काय बोलतोय यावर आईशाचा विश्वासच बसत नव्हता. दहा लाख म्हणजे आदितीने दहा लाख घेतले आणि तेही फेक गर्लफ्रेंड बनण्यासाठी? हे काय आहे? आईशाच्या मनात विचार येऊ लागले. तिची बहीण खरंच रुद्रची खोटी गर्लफ्रेंड आहे की नाही यापेक्षा तिला जास्त विचार करता येत नव्हता. रुद्रचं बोलणं ऐकून आईशा तिच्या विचारातून बाहेर आली. रुद्र त्याच्या घड्याळाकडे बघत म्हणाला, चल आता माझ्यासोबत, मला सगळ्यांसमोर तुला माझी मंगेतर म्हणून स्वीकारावं स्वीकारायचं आहे आणि तुला सर्वांसमोर अंगठी घालायची आहे.
प्रत्येकाला याची खात्री होईल की तू माझी खोटी गर्लफ्रेंड नाहीस तर खरी गर्लफ्रेंड आहेस. आईशा घाबरली आणि पटकन रुद्रला उत्तर देऊ लागली, नाही नाही, मी नाही तुझ्याशी लग्न करू शकत. नाही, मी सर्वांसमोर येऊ शकत नाही आणि मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. एवढं बोलून आईशा तिथून निघू लागली. पण बोलत असताना रुद्र तिच्या अगदी जवळ आला आणि त्याने आईशाचा हात धरला आणि तिला स्वतःकडे ओढलं. रुद्र आईशाला असं कसं जाऊ देणार होता? एवढी चांगली संधी तो गमावू शकत नव्हता. रुद्र रागाने दात घासत म्हणाला, तुला नाही म्हणण्याचा अधिकार नाही. तुझ्या शरीरावर आणि तुझ्या श्वासावर माझा अधिकार आहे. आणि तू विसरलीस की तू माझ्या आईकडून दहा लाख रुपये घेतले आहेस. याचा अर्थ तू विकली आहेस स्वतःला. मला नाही म्हणण्याची चूक करू नकोस. हे ऐकून आईशा स्तब्ध झाली की तिच्या बहिणीला एवढ्या पैशाची काय गरज होती आणि पैशासाठी तिने स्वतःला विकलं, पण का? हे देवा, मी आता इथून कसं जाऊ? आईशाला भीती वाटू लागली होती. भीती का नाही वाटणार, शेवटी रुद्रचा विषय होता. ती इथून निघून जाण्याचा विचार करू लागली. आणि रुद्र आईशाचे प्रत्येक भाव पाहत होता आणि त्याचा आवाज हळुवार करत तो म्हणाला, माझ्यासोबत पार्टीला यायला तयार राहा. हे ऐकून आईशाने स्वतःला रुद्रपासून मुक्त केलं आणि म्हणाली, नाही, मी येऊ शकत नाही. कारण मी आदिती नसून तिची जुळी बहीण आईशा आहे आणि मला माहीत नाही की तुझ्या आणि माझ्या बहिणीमध्ये काय डील आहे, म्हणून मला जाऊ द्या. रुद्रला हेच हवे होते. आईशा ही आदिती नसून आईशा आहे हे कबूल करून रुद्र त्याच्या प्लॅनमध्ये यशस्वी झाला होता. आणि मग त्याच्या चेहऱ्यावर एक तीक्ष्ण हसू उमटले. ती का आली नाही? त्याला आईशाच्या तोंडून हे बाहेर काढायचं होतं, जेणेकरून तो त्याचा प्लॅन पूर्ण करू शकेल.
रुद्रने चेहऱ्यावरचे भाव असे केले की जणू त्याला आईशाच्या विनंतीवरून ती आईशा असल्याचं कळलं. रुद्रच्या भुवया उंचावल्या आणि तो आपल्या कर्कश आवाजात म्हणाला, अरे मग तुम्ही दोघी बहिणी मिळून सगळ्यांकडून पैसे हडप करण्याचं काम करता का? रुद्रचं बोलणं ऐकून आईशाला रडावंसं वाटलं. रुद्र असं कडू शब्द कसं बोलू शकतो, तेही चुकीचे? स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना आईशा रडायला लागली आणि म्हणाली, माझ्या बहिणीने तुझ्याकडून पैसे का घेतले हे मला माहीत नाही. परंतु मी तुझे पैसे तुला परत करीन, पण प्लीज मला जाऊ द्या. रुद्र आईशाला आणखी घट्टपणे हलवू लागला आणि मागून आईशाचे केस पकडून तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याजवळ आणला आणि म्हणाला, मला तुझा मूर्खपणा ऐकायचा नाही, समजलं? आणि हो, तू सर्वांसमोर तोंड उघडलेस तर तुझ्या वडिलांच्या छोट्या कंपनीला त्याची किंमत मोजावी लागेल. एवढं बोलून रुद्र तिचा हात घट्ट पकडून तिला खोलीतून बाहेर काढू लागला. आईशा रडतच राहिली आणि किंचाळत राहिली, पण रुद्रवर तिच्या बोलण्याचा काहीही परिणाम झाला नाही. प्लीज मला जाऊ द्या. हे ऐकून रुद्र क्षणभर थांबला आणि आईशाकडे बघत म्हणाला, तू पार्टीत तुझा ड्रामा दाखवलास तर तुझ्या वडिलांना नुकसान भोगावं लागल, म्हणून तुझी कुरकुर बंद कर, समजलं? नाही, तू हे करू शकत नाहीस, प्लीज मला जाऊ दे. आईशा रडत राहिली. पण रुद्रला जे हवं होतं ते घडत होतं. मग तो आईशाचं बोलणं कसं मान्य करेल? आणि आईशा तर त्याच्या डीलचा सर्वात मोठा हिस्सा होती. काही वेळाने पार्टी हॉलमध्ये. रुद्र येताच सर्वांच्या नजरा रुद्रवर पडल्या. रुद्र शांत होऊन पायऱ्या उतरत होता आणि आईशा त्याच्या शेजारी होती. रुद्रने आईशाचा हात घट्ट पकडला होता आणि यावेळी आईशा शांत दिसत होती. तिच्याकडे बघून कोणीही म्हणू शकत नव्हतं की ही तीच मुलगी आहे जी काही वेळापूर्वी रुद्रसमोर अश्रू ढाळत होती आणि ती स्वतःला वाचवण्याची विनंती करत होती.
आईशा शांत होती, कारण जेव्हा आईशा रुद्रसोबत स्वतःला मोकळं करण्याबद्दल बोलत होती तेव्हा रुद्र रागावला आणि त्याने त्याचा फोन घेतला आणि कोणाला तरी कॉल केला आणि त्याला आईशाच्या वडिलांची छोट्या कंपनीचा हिस्सा घेण्यास सांगितला. आणि समोरच्या व्यक्तीने रुद्रला फक्त पाच मिनिटे थांबण्यास सांगितलं. म्हणून आईशाने रुद्रची माफी मागितली आणि त्याला हे करू नकोस असं सांगितलं. पण रुद्रने तिला असं करू नकोस एवढं सांगितले की जर ती पार्टीत शांत राहून त्याच्याशी एंगेजमेंट केली तर तो असं काहीही करणार नाही. रुद्र आईशाला घेऊन स्टेजवर आला आणि काही क्षण तो तिथे उपस्थित सर्व लोकांकडे पाहू लागला. मग त्याने माईक घेतला आणि गर्विष्ठ आवाजात म्हणाला, मला माझ्या सव्वीसव्या वाढदिवसाच्या पार्टीत आणखी एक बातमी द्यायची आहे. हे ऐकून सर्व मीडियाला आणि लोकांना उत्सुकता लागली आणि त्यांनी आपले कॅमेरे रुद्र आणि आईशावर केंद्रित केले. रुद्र थोडा वेळ गप्प राहिला आणि मग बोलू लागला, मी तुम्हा सर्वांना फक्त माझ्या वाढदिवसाच्या पार्टीत सहभागी होण्यासाठी बोलवलं नव्हतं. मी तुम्हा सर्वांना इथे दुसऱ्या कारणासाठी बोलवलं आहे. असं म्हणत रुद्र आईशाला घेऊन पुढे गेला आणि म्हणाला, आज माझी मिस आईशाशी एंगेजमेंट आहे. एवढं बोलून रुद्र आईशाकडे बघू लागला आणि तिच्याकडे बघत म्हणाला, थोड्या दिवसात आपलं लग्न होईल. एवढं बोलून रुद्रने तिथे उभा असलेल्या त्याचा लहान भाऊ राहुलकडे एक नजर टाकली आणि राहुल रुद्रजवळ आला आणि त्याच्या हातात अंगठी ठेवली. अंगठी पाहून रुद्र हसला आणि गुडघ्यावर बसून जबरदस्तीने आईशाचा हात धरला आणि अंगठी घातली. आणि हे सगळं पाहून आईशा शुद्धीवरच नव्हती. तिने स्वतःला रडण्यापासून कसं रोखलं होतं हे फक्त तिलाच माहीत होतं. आणि रुद्रच्या घरच्यांना खूप आश्चर्य वाटलं होतं, कारण आदिती रुद्रची गर्लफ्रेंड होती हे सर्वांना माहीत होतं. सौम्या आणि रुद्रची आई उषा हे पाहून आश्चर्य वाटलं त्यांना. रुद्रची मामी म्हणजेच सौम्याची आई कविता या आश्चर्य व्यक्त करत म्हणाल्या, अहो रुद्रची गर्लफ्रेंड आदिती आहे, मग रुद्र आदितीचे नाव आईशा का ठेवत आहे?
उषाला माहीत होतं की आदितीला एक जुळी बहीण आईशा आहे. त्यांनी कविताला उत्तर दिलं, ही आहे आदितीची बहीण आईशा. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढील भागात.